आहे. आई उठल्यावर देते, थांब जरा. तिथं आहे का बघ. थांब, मी बघते. आई उठल्यावर देते. नाही येते पेन्सिल. बॅगेतच आहे. आई उठल्यावर देते. तुला पण हानील आणि मला पण हानील आहे. शांत बस जरा. मला तर लय भूक लागली माहिती. आता उठणच आहे अर्धा तासात. थांब, टाइम झालाय उठायचं. थांब, दे देते. रडू नका, मी खाली झोपाय जाईल मग. हुडक तिथं खाली एका सोप्याच्या हात घालून बघ. हा, मग शांत बस जरा, आई उठल्यावर देईल. हम्म. हम्म. तेच काढलंय की मग तू. असा नाही ग, उलट धरले तो. उलट धरले ते तसं दिसतं. असं धरायचं मग दिसतं नीट नीट.
असं बघ.
डब्ल्यू दिसते. हम्म.
खरंच वाटते.
हम्म.
खरंच.
अनिल दादा हाय. आवाज येतोय माझा अनिल दादा? आवाज येतोय? हो लागलं मला सावी. थांब जरा. अनिल दादा लाईक डन टाक. हां ठीक आहे. बघा हे डब्ल्यू काढले. ठीक आहे. पाठीमागं काय गिरगुटकाला दाखवू का? दाखवले मला डोळ्याला लागलं असतं. आवाज येतोय का अनिल दादा? आई उठेल, थांब जरा. आवाज येतोय अनिल दादा? आवाजच प्रॉब्लेम येतोय मला, का माहिती का? आवाज कमी येत आहे सिस्टर. कमी येतोय पण खरखर नाही ना होते सर? सॉरी, आवाज कमी होऊ द्या पण खरखर नाही ना येते. क्लिअर येतोय ना आवाज? साही लहान मुलांनी नाही येत लागला, ऐकत जा जरा. नाही येत नाही, काय नाही अनिल दादा, आवाज येत नाही क्लिअर. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अनिल दादा. पटपट कमेंट करा सर्वांनी. हसतात ते का बरं? काहीच आवाज येत नाहीये का? अनिल दादा हो मी नवीन नाही हो. अच्छा, डी पी तर नवीन वाटला म्हणून बहुतेक तुम्ही चेंज केला असेल. संदेश दादा साव वाजवू नको, बाळ झोपले. सावी वाजवू नको, बाळ झोपले. किचनमध्ये जाऊन खेळ जा सावी. किचनमध्ये चल येते. संदेश दादा हाय. झालं का जेवण संदेश दादा? अनिल दादा झालं का जेवण? कसे आहेत तुम्ही? संदेश दादा लाईव्हला लाईक करा. चल.
S four K belongs hi, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. हाय हॅलो, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं मनापासून. एस फोर के लाईव्हला लाईक करा. एकच लाईव्हला दिस लाईव्हला लाईक दिसते. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. Thanks heart पाठवल्याबद्दल, हसल्याबद्दल, म्हणजे माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय तर. संदेश दादा हाय, झालं का जेवण? संदेश दादा कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं. S four K belongs hi, झालं का जेवण? कसे आहेत तुम्ही? अनिल दादा आता बघा. हा तरी म्हणलं तुम्ही डी पी चेंज केला होता ना, त्यामुळे मी ओळखलं नाही आहे तुम्हाला. झालं जेवण? आता आवाज क्लिअर येतोय ना सर्वांना व्यवस्थित? स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. सावी वाजू नको एवढं, बाळ झोपले, आई झोपली. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओमध्ये जावा. आपले खूप खूप छान प्रकारे असे वेब सिरियल असतात. तुम्हाला नक्की माझे वेब सिरियल आवडतील. गंगू, पारू आणि मनी हा रोल केलेला आहे मी आणि कॉमेडी व्हिडिओ आहे, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून माझे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि दादा बाई हा काय प्रकार, कसला प्रकार? केवल दादा, विशाखाताई नमस्कार. नमस्कार केवल दादा. आता येतोय का आवाज व्यवस्थित तुम्हाला? केवल दादा लाईव्हला लाईक करा. आझाद पाखरू हा हिरोईन बाई आता कसा बसतो आवाज येतोय नंबर एक, खूप छान. आणि तुम्ही सुद्धा खूप छान दिसता, ब्युटिफुल. मी काही छान दिसत नाही आझाद पाखरू, मी काही मेकअप केलेला नाही आहे, काही नाही काय नाही. आझाद पाखरू इंग्रजी बाई म्हणते ब्युटिफुल आणि मराठी बाई म्हणते अगं ते ब्युटिफुल नाही झेंडूचे फूल आहे. क्या बात आहे आझाद पाखरू, कॉमेडी केली, सर्वांना हसवलं. केवल दादा हा येतोय. केवल दादा लाईव्हला लाईक करा. आझाद पाखरू लाईव्हला लाईक करा. ज्यांनी लाईव्हला लाईक नाही केलं त्यांनी आझाद पाखरू लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघा, खूप खूप छान आहेत. क्या बात आहे आझाद पाखरू. आझाद पाखरू हिरोईन म्हटल्यावर छानच दिसणार हो का? बरं. केवल दादा टीचर आवाज येतोय आता, शाळेत मुले आली आहेत सगळे. <laughs> बर बर केवल दादा, मग पटपट कमेंट करा. आझाद पाखरू आता बरा बघा कसं कसं स्पष्ट आवाज येतोय. जरा लाईव्ह येणाऱ्यांना पण थोडं जरा कमेंट टाकावेसे वाटतात. हो ना आझाद पाखरू, बरोबर आहे. अनिल दादा ताई पण माझी I D तेच आहे. ओके ओके अनिल दादा, मी डी पी बघितला, महाराजांचा डी पी दिसला म्हणून, बाकी काही नाही. आझाद पाखरू बरं, चार नंबर लाईक झाले, धन्यवाद आझाद पाखरू. आझाद पाखरू कमेंट पण करा. हो, कमेंट तर महत्त्वाचे आहे जास्त करून. आझाद पाखरू मेंबरशिप घ्या, लाईव्ह लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओ बघा, खूप खूप छान आहेत, कमेंट पण करा. मेंबरशिप नाही घेता येत, आपलं मोनो नाही आहे चॅनल अजून.
मोनो असल्यावरती मेंबरशिप घेता येते आझाद पाखरू, आपल्याला नाही घेता येत. प्रथम दादा नमस्ते, कसे आहेत तुम्ही? प्रथम दादा, झालं का तुमचं जेवण? प्रथम दादा कुठून बोलताय तुम्ही? नवीन आहेत त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. हाईडवरती मेसेज जातोय अनिल दादा तुमचा. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. अनिल दादा हाईडवरती मेसेज जातोय तुमचा. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. अजून सुद्धा हाईडवरती जातोय मेसेज, काय माहीत नाही. प्रथम दादा बोला. आझाद पाखरू बोला. एक वाजता आपली लाईव्ह असते, एक ते दोन, पण एक वाजताची लाईव्ह एवढी चाललीच नाही म्हणून मी आत्ता लाईव्ह घेतलेली आहे. सर्वांना सांगते की आपलं फिक्स टाईम एक ते दोन आहे. आझाद पाखरू कमेंट पिन करा म्हटलं तुम्ही. अच्छा, मी करू का? ठीक आहे. प्रथम दादा कुठे राहता? मी पुण्यामध्ये राहते प्रथम दादा, तुम्ही कुठे राहता? लाईव्हला लाईक करा प्रथम दादा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पटपट कमेंट करा, कमेंट बंद करू नका. मी थोडा वेळ थांबणार होते, कोण आलं नाही आहे, मग लाईव्ह बंद करून टाकणार होते. अनिल दादा आले आणि ठरवलं होतं की कोणी आलं तर बोलायचंच नाही आता, पण आले सर्वजण. प्रथम दादा पनवेलमध्ये आहे. अच्छा, तुम्ही पनवेलमध्ये राहता का? ठीक आहे. आझाद पाखरू बाकी काय म्हणता? कुठपर्यंत आपली हिरोईनची तयारी? दोन वेब सिरियल लिहिलेले आहेत, अजून एक वेब सिरियल लिहायची चालू आहे. एवढं पण वेगवेगळे आहेत आणि खूप छान आहेत, आवडतील. आझाद पाखरू कोणता पिक्चर काढलेला आहे का वेब सिरियल काढले? वेब सिरियलच काढलेली आहे, पण मला असं वाटतं की मी जी वेब सिरियल लिहिली ती कलाकारांच्या दृष्टिकोनातून आणि कॅमेरामॅन यांच्या दृष्टिकोनातून असं आले की ती एक तासाची वेब सिरियल होती, तर एक तासाची वेब सिरियल नको म्हणता येते, तर अर्ध्या तासापर्यंत घेण्याचं चाललं आहे. मी तर म्हणत होती एक तासाची घ्या म्हणून, बघू काय होतंय. आझाद पाखरू वेब सिरियल खूप छान आहे. धन्यवाद, धन्यवाद आझाद पाखरू, धन्यवाद. आझाद पाखरू वेब सिरियलमध्ये तुमची स्टाईल खूप छान आहे. कोणती कोणती स्टाईल म्हणजे कोणती? कारण वेगवेगळ्या प्रकारच्या वेब सिरियल आहेत, नक्की कोणती आवडली तुम्हाला? प्रथम दादा जयेश. हां प्रथम दादा जेवली का? हो प्रथम दादा, माझं जेवण झालेलं आहे. पनवेलमध्येच प्रॉपर राहता का तुम्ही प्रथम दादा? अनिल दादा कुठे गायब झाले? नील दादा, अनिल दादा कुठे गायब झाले? बोला, कमेंट करा.
प्रथम दादा म्हणतात रसायनला. अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे प्रथम दादा. आझाद पाखरू, तुम्हाला कोणकोणते वेब सिरियल आवड? प्रथम दादा, तुम्ही फर्स्ट टाइम माझ्या लाईव्हला आलेले आहात का? आझाद पाखरू, मागे डबे पडतील अंगावर, पडू द्या पडू द्या. आर्यन दादा, नीट बोला. आर्यन दादा, तुम्ही बहिणी बरोबर बोलताय. जाऊ द्या, तुम्हाला हाईड केलेलं चांगले. नकोच आम्हाला तुमच्यासारखी माणसं. हम्म, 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 थांब. हम्म, हम्म. काय प्रथम दादा माहीत आहे का? नाही माहिती मला. हम्म. माझी लाईव्ह छान चालली, ते काही लोकांना बघवत नसेल, बाकी काय नाही.
काय बाबा सकट पडते खाली.
इंस्टावरच्या पाखराला नाही आम्हाला वेड लागले. हो का आझाद पाखरू? हा, ते बघून आले काय तुम्ही व्हिडिओ? ते लॉंग व्हिडिओ नाही, ते वेब सिरियल नाहीये. आझाद पाखरू, आम्हाला वेड लागले ते ते भट्टीवरच्या पाखरांनी. हो का? बर, भट्टीवरच्या. हम्म, बर. आझाद पाखरू, कुणाला काय बघत नाही आता, बघवत नाहीये ना. माझी लाईफ छान प्रकारे चालली आहे. माझी वेब सिरियल तेरा तेरा हजार पर्यंत लोक पाहतात आहे. तर हे काही लोकांना बघवत नाही ना. आणि काय काय ना स्टोरी आठवत नाहीयेत, तरी पण ह्यांच्या दोन पेंडिंगला पडतात ते. प्रथम दादा, मी येणार आहे पुण्याला. कधी येणार आहे तुम्ही प्रथम दादा? तुम्ही फर्स्ट टाइम आलेले आहात ना माझ्या लाईव्हला प्रथम दादा? आझाद पाखरू, तुम्ही माझे लॉंग व्हिडिओ नाही पाहिले, वेब सिरियल नाही पाहिले, तुम्हाला आठवलं असतं. ओ ओ कोण उगवले? बॅड बॉय दादा, राधे राधे जी, कैसे हो? कहा गायब है आप? हम्म? हम्म?
ठेवते तर. स्वागत आहे. कुठे गायब झालेलं तुम्ही? किती दिवस नाही उगवले? आले तर जरा लाईव्हला लाईक तरी करा, थोडं आम्हाला पण बरं वाटेल. मनोज दादा हाय अक्का. हाय मनोज दादा, झालं का जेवण? बॅड बॉय दादा, तुमचं झालं का जेवण? बॅड बॉय दादा, दादा नका म्हणू व. बर बर, नुसते बॉय म्हणते. प्रथम दादा हो ओके. मनोज दादा लाईव्हला लाईक करा. बॉय दादा, दादा नाही म्हणायचं, बॅड बॉय लाईव्हला लाईक करा. प्रथम दादा सोमवारी येणार आहे का बरं? सोमवारी काय काम आहे का? बॉय माझ्या बोर्ड एक्झाम चालू आहे. हो अच्छा अच्छा ठीक आहे. पण ह्याच्या अगोदर पण तुम्ही आले नाही हो. लाईव्हला लाईक करा. अजून ते चारवरच गाड्या आहे का? आणि ना जरा पाच सहा वरती.
बसले का बाबा?
सहा वाजता झोपायचं नाही, आता झोपली तर. सहा वाजता लगेच झोपायचं नाही, आता झोपली नाही तर. संदीप दादा नमस्कार.
चप्पल.
संदीप दादा कसे आहेत तुम्ही? संदीप दादा स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. बॅड बॉय अभ्यास करू काय नको? करा ना करा ना, अभ्यास तर महत्वाचं आहे. लाईव्ह नसली तर चालेल. मनोज दादा बोला. मनोज दादा जेवण झालं का? संदीप दादा लाईक डन, धन्यवाद. म्हणजे बॅड बॉयनी आणि ह्यांनी मनोज दादांनी नाहीच लाईव्हला लाईक केलं. प्रथम दादा बाय बाय. ओके प्रथम दादा बाय बाय. नवीन आहेत तर चॅनलला सबस्क्राईब करून जावा. आझाद पाखरू चालते का विशाखाताई? मला थोडं काम आलेलं आहे. ठीक आहे आझाद पाखरू बाय बाय. संदीप दादा मी तर बाहेर आहे कामात. ठीक आहे संदीप दादा. संदीप दादा प्रश्नचिन्ह. आझाद पाखरू हिरोईन ताई म्हणेल आता माझी चांगली लाईफ चाललेली आहे आणि तू सोडून जातोय. ठीक आहे, काम आल्यावर जाऊ शकतो, असं काही नाही आहे. थोडासा सपोर्ट केला, लाईव्ह लाईक केलं तरी भारी वाटतं, बाकी काय नाही. संदीप दादा जय शंकर. जय शंकर. संदीप दादा मी माझा आवाज बंद केला हो. ठीक आहे संदीप दादा ठीक आहे. बाकीचे अकरा जण आहेत, कमेंट करा ना. एका कमेंटने काय होणार आहे सांगा बरं तुम्ही. संदीप दादा जय शंकर. धन्यवाद संदीप दादा सपोर्टिंग कमेंट करण्याबद्दल. संदीप दादा जय शंकर. संदीप दादा जय शंकर. संदीप दादा म्हणतात ते लाईक डन. धन्यवाद संदीप दादा धन्यवाद. अच्छा तुम्ही दुसऱ्या आयडीने आले का? संदीप दादा जय शंकर. जय शंकर संदीप दादा.
सात पाच
बाकीच्यांना नाही बोलायचं का कुणाला? संदीप दादा जयशंकर जयशंकर जयशंकर. संदीप दादा जयशंकर. एस बी ऑटो बारामती, तुम्ही छान व्हिडिओ बनवता ताई खूप. Okay, S B auto Baramati. बारामतीमध्ये कुठे आहात तुम्ही दादा? दादा बोलताय का ताई बोलताय मला सांगा. धन्यवाद तुम्ही माझे व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आपण अजून पण खूप छान प्रकारे व्हिडिओ घेऊन येणार आहोत. आझाद पाखरू, तुमची लाईफ सोडून जावं वाटत नाही पण काय करणार, काम आले. ठीक आहे, जाऊ शकता आझाद पाखरू, समजू शकते मी. संदीप दादा जयशंकर जयशंकर. संदीप दादा जयशंकर. अनिल दादा okay bye sister. Okay bye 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 Azad Pakhru, bye bye. Sandeep दादा जयशंकर जयशंकर. एस बी ऑटो बारामती दादा, ओके. एस बी ऑटो बारामती, तुम्ही नक्की कोठे एरियामध्ये, कोठे बारामतीमधून? संदीप दादा धन्यवाद धन्यवाद. तुम्ही मला ओळखता का? संदीप दादा जयशंकर जयशंकर. काय झालं?
दुसरं करायचं.
हं?
ज्यूस.
काय?
ज्यूस.
ज्यूस
हा.
उद्या करू.
का आता करायचं ज्यूस?
संदीप दादा नंतर बोलणार मी कामात आहे. ठीक आहे संदीप दादा, ठीक आहे. बारामतीकर बोला, बारामतीकर. संदीप दादा जयशंकर जयशंकर. हं? बाहेर आहे. संदीप दादा कमेंट करतो. ठीक आहे ठीक आहे, चालेल संदीप दादा. संदीप दादा जयशंकर जयशंकर. संदीप दादा अजून दहा मिनटं फक्त बोला सर्वजण. संदीप दादा जयशंकर जयशंकर. अजून पण वेब सिरियल आपण खूप छान छान प्रकारे घेऊन येणार आहोत. मुलीची पण एक्झाम चालू आहे आता एक महिन्यात नंतर सुट्टीच आहेत, त्याच्यामुळे छान वेब सिरियल घेऊन येणार आहेत.
माझे काढून
इथं ठेव, खा असं देतात, दुसरीकडं नाही आहे, दुसरीकडं नाही आहे ताट, राहू दे त्याच्यामध्येच. ऐकत जा ना ग सावी जरा, दुसरीकडं ताट नाही आहे त्याच्यात, राहू दे एका साईडला, राहू दे तिथं, टाकता पण नाही येणार, कुलूप लावले आहे मी बाहेर, लॉक लावले आहे, नाही टाकता येणार, राहू दे तिथंच. अनिल दादा नंतर बोलू नको, डी पी बदला म्हणून. ठीक आहे ठीक आहे अनिल दादा, नाही म्हणणार. संदीप दादा जयशंकर जयशंकर. संदीप दादा जयशंकर. ठीक आहे, नाही आहे का कोणाला बोलायचं? हाईड मेसेज होतोय. संदीप दादा धन्यवादचा मेसेज हाईडवरती जातोय. बाकीच्यांना नाही का कोणाला बोलायचं? एखाद्याला मोबाईल नंबर दिला असताना मी तर ते तासन तासभर बोलत बसले असते माझ्याबरोबर, पण लाईव्हलाच कमेंट करायला काय होतं काय कळत नाही त्यांना. संदीप दादा जयशंकर जयशंकर जयशंकर. संदीप दादा बरोबर आहे ना? तुम्ही काय मूट केला आवाज, तुम्हाला काय समजणार आहे म्हणा.
शाळे
जा. नाही कोणाला मेसेज करायचा. ठीक आहे, बाय बाय, भेटूया परतच्या लाईव्हला. चला. आज इनामदारीने इन आज इनामदारीने लिंक टाकली. हो संदीप दादा, टाकले आज.